हिमालयाच्या कुशीत वसलेलं कोट्यावधी भारतीयांचं श्रद्धास्थान बाबा Kedarnath धाम, जिथे पोहोचण्याचा मार्ग हा फक्त प्रवास नसतो तर असते एक खडतर तपश्चर्या. पण आता हीच तपश्चर्या सोपी होणार आहे. अदानी समूहाने जाहीर केलेल्या एका भव्य दिव्य प्रकल्पामुळे केदारनाथची यात्रा आता एका नव्या युगात प्रवेश करत आहे. पण या बदलामुळे श्रद्धा आणि सुविधा यांच्यात एक नवी चर्चा सुरू झाली आहे. हे चित्र आहे केदारनाथच्या त्या वाटेचं, जिथे प्रत्येक पाऊल लागणीक घेतला जातो. महादेवाचा जयघोष. आठ ते नऊ तासांची ही दमवणारी चढण वयस्कर लोकांसाठी, लहान मुलांसाठी आणि अनेकांसाठी एक आवाहनच आहे. पण आता कल्पना करा, हाच आठ ते नऊ तासांचा प्रवास पूर्ण होणार फक्त छत्तीस मिनिटात. हो, तुम्ही बरोबर ऐकले. अदानी समूहाने तब्बल चार हजार एक्क्याऐंशी कोटी रुपये खर्चून Sonprayag ते Kedarnath या बारा पूर्णांक नऊ किलोमीटरच्या रोपवेला मंजुरी मिळवली आहे. हा फक्त एक रोपवे नाही तर आहे एक इंजिनिअरिंगचा चमत्कार. भारतात पहिल्यांदा वापरण्यात येणाऱ्या थ्री एस ट्राय केबल तंत्रज्ञानावर आधारित हा रोपवे जगात सर्वात सुरक्षित मानला जातो. एका तासात तब्बल अठराशे प्रवासी दोन्ही बाजूने प्रवास करू शकतील. म्हणजेच आता बाबा केदारनाथचं दर्शन घेणं होणार अधिक सोपं, सुलभ आणि जलद. अदानी समूहाचे अध्यक्ष Gautam अदानी यांनी याला श्रद्धा आणि आधुनिक सोय सुविधा यांचा मिलाफ म्हटलंय. त्यांच्या मते यामुळे स्थानिक पर्यटनाला चालना मिळेल आणि रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील. पण या नाण्याला एक दुसरी बाजूही आहे. एकीकडे विकासाचा जयघोष होत असताना दुसरीकडे पर्यावरणाचे आणि परंपरेचे काही गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत. हिमालयाच्या नाजूक पर्यावरणावर या महाकाय बांधकामाचा काय परिणाम होईल, असा सवाल पर्यावरणप्रेमी विचारत आहेत. दुसरीकडे काही भाविकांचं म्हणणं आहे की केदारनाथची खरी यात्रा त्या चालण्यात आहे, त्या तपश्चर्येत आहे. रोपवेमुळे त्या श्रद्धेचं मोल कमी होईल का? सोशल मीडियावर यावर वादळ उठले. कोणी याला वृद्धांसाठी वरदान म्हणतं, अदानींचे आभार मानत आहे, तर कोणीही भावना आहे बाजार नाही म्हणत याला विरोध करत आहे. एकंदरीत हा प्रकल्प म्हणजे श्रद्धा, विकास आणि पर्यावरण यांच्यातील एक कसोटीच आहे, जिथे एका बाजूला भाविकांची सोय आहे तर दुसऱ्या बाजूला निसर्गाचा आणि परंपरेचा सन्मान ठेवण्याचं आवाहन. हा रोपवे खरोखरच विश्वासाचा पूल ठरणार की फक्त प्रगतीचा एक वेगवान राजमार्ग, यांचं उत्तर येणारा काळच देईल. तर हा होता केदारनाथ रोपवेवरचा खास रिपोर्ट. एक गोष्ट नक्की की या प्रकल्प पूर्ण झाल्यावर केदारनाथ यात्रेचं स्वरूप कायमचं बदलून जाईल. या प्रवासात श्रद्धा आणि सुविधा यांचा समतोल कसा साधला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमचे काय मत या रोपवेवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओजकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H च्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.